ते आज सरकारने महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणाचा जो अहवाल 2024 आणि 25चा आज सादर केला, त्या अहवालामध्ये सरकारने सांगितलं की राज्य आर्थिक संकटात, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असा या आर्थिक पाहणीच्या अहवालामध्ये स्पष्ट झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीचं जे दरडोई उत्पन्न आहे ते देशाच्या पातळीवर आपण पाहिलं तर आपला महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आहे आणि तेलंगणासारखं राज्य हे दर व्यक्ती उत्पन्न जे आहे ते देशामध्ये 1 नंबरमध्ये आहे. तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे म्हणून हा भूमिका नाही आहे, पण ज्या पद्धतीनं कर्ज घेऊन दिवाळी साजरी करण्याचं काम आणि राज्याचा दिवाळा काढण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारने, मग मागच्या तत्कालीन शिंदे सरकारने असेल किंवा फडणवीस सरकारने असेल, त्यांनी ज्या पद्धतीनं करून ठेवलेला आहे तो आता स्पष्ट झालेला आहे. आणि त्याच्यामुळे सरकारनेच आपले केलेली पाप या आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून सरकारला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं दरडोई उत्पन्न आम्ही कसं वाढवू, शेतकऱ्याच्या शेताला, कारण की त्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये एक गोष्ट अजून मांडली गेलेली आहे की शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती महाराष्ट्रामध्ये होते आहे असं दाखवलेलं आहे. मका असेल, ज्वारी असेल, या पिकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढते आहे अशा पद्धतीचं त्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये सांगितलेलं आहे. पण सरकारने आज जी काही घोषणा केली, मुख्यमंत्र्यांनी माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर उत्तर देताना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना शेतीचं पंप आता लाईट आम्ही फ्री देतो आहे पंपाची, सौर ऊर्जाचा प्रकल्प आम्ही करतो आहे, पुढच्या काळात दिवसा लाईट आम्ही देऊ. पण ह्या घोषणा आपण 2014 ते 19चा काळ आपण पाहिला, त्याही काळात देवेंद्र फडणवीसांनी त्या काळात ह्याच घोषणा केलेल्या होत्या. नदी जोडो प्रकल्पाच्या बद्दलची भूमिका सुद्धा 2018 2019 मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलेली होती. आजही त्यांनी माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावरचं उत्तर देत असताना सांगितलं की आम्ही येत्या काळामध्ये नदी जोडो प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भ, मराठवाडा, आणि कोकण या भागाच्या नदीजोडो प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी, शेतीला पाणी, पिण्याचं पाणी, उद्योगाला पाणी या पद्धतीची व्यवस्था करू. पण हे घोषणाबाज जे सरकार आहे हे किती काळ या पद्धतीच्या घोषणा देत असतील याचा अंदाज महाराष्ट्राच्या जनतेला लागत नाही आहे. त्यांनी अजून एक आज आपल्या उत्तरात सांगितलं की आम्ही सोयाबीन घेतलं 4800 रुपयाच्या भावाने. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री धडधड खोटं बोलतात आहे. त्यांनी भाव ठरवला 4800 द्यायचा, पण वास्तविकात 3000 3500 रुपयामध्ये शेतकऱ्यांचा सोयाबीन घेतला गेला. धान उत्पादक शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे, कापूस उत्पादकांची तीच परिस्थिती आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे. ऊसाला पण सर्वत्र भाव मिळताना आपण पाहत नाही. आज पुरवणी मागण्या मंजूर सरकारने करून घेतल्या. एकीकडे राज्यावर कर्ज आणि यांच्या पक्षाचे जे कारखाने आहेत त्या कारखान्याला मदत करण्यासाठी पुरवणी मागण्यामध्ये यांनी त्यामध्ये व्यवस्था निर्माण करून यांच्या बगलबच्चा जे पक्षाचे यांचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांना मदत करण्याची भूमिका त्याच्यामध्ये आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा हा थोतांड सरकार जे आज आपल्या इथं आलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक सातत्यानं करताना आपण पाहतो आहे. आणि म्हणून त्यांच्याच आर्थिक पाहणी अहवालामध्ये सरकारचं संपूर्ण आर्थिक पितळ उघडं झालेलं आहे, एवढं या ठिकाणी मला म्हणावं लागणार आहे. त्याचप्रमाणे समग्र शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून जे काही कर्मचारी महाराष्ट्रामध्ये लागलेले आहेत, अंगणवाडी मदतनीस ज्या कर्मचारी आहेत ते सुद्धा त्यांचं आंदोलन आज आझाद मैदानावर गेल्या 3 दिवसापासून सुरू आहे. एकीकडे उद्या 8 मार्चच्या माध्यमातून महिला दिवस आम्ही साजरा करायला निघालेलो आहोत. आज विधानसभेमध्ये याच्यावरची चर्चा सुरू झालेली आहे. पण मला खऱ्या अर्थानं म्हणायचं आहे की मदतनीस आणि अंगणवाडी सेविका आणि शिक्षण समग्र व्यवस्थेमध्ये ज्या आमचे कर्मचारी आहेत त्याच्यात महिलांचा मोठा भर आहे. कालच्या उन्हामुळे, आजच्या उन्हामुळे अनेक महिला त्या ठिकाणी बेशुद्ध पडलेल्या आहेत. आणि म्हणून सरकारला मी मगाशी विधानसभेत भूमिका मांडली की तातडीनं त्यांचे प्रश्न सोडवावेत, त्यांचं आंदोलन, त्यांच्या न्यायिक मागण्या पूर्ण कराव्यात. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचे मंत्री पाठवू आणि आम्ही आंदोलन सोडवू असं आश्वासन त्यांनी दिलं. त्या आश्वासन पूर्तता त्यांनी करावी. तर सोमवारी पुन्हा या विषयाला घेऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारला जाब विचारू, ही भूमिका सुद्धा या ठिकाणी आम्ही स्पष्ट करतोय.
आणि विदर्भासाठी काय मिळणार आहे? फक्त घोषणापत्र राहणार आहे.
हे सरकार पहिलेच 2 लाख कोटीच्या तुटीच्या याच्यामध्ये आज आहे, आर्थिक संकटात आहे. 10 लाख कोटीच्या वरचं कर्ज या महाराष्ट्रावर लादून ठेवलेलं या सरकारने आहे. कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे, कर्मचाऱ्यांच्या पगारांचे पैसे आहेत आणि राज्यामध्ये सगळीकडे यांनी ज्या पद्धतीनं विकासाचं भाऊ करून जे मतं लोकांची घेतली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की सगळ्याकडे गड्ड्यांचं साम्राज्य आहे. उद्याच्या बजेटमध्ये, सोमवारी होणाऱ्या बजेटमध्ये सरकार काय देते, लोकांवर टॅक्स लावतो काय आणि टॅक्सच्या माध्यमातून पैसे घेतात काय? पण आता टॅक्स आपल्याला लावताना आपण सरकार अलीकडे पाहत नाही. जेव्हापासून नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये आलं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून त्यांनी जीएसटी कायदा मोदी सरकारने आणला, भाजपने आणला, तेव्हापासून बजेटमध्ये त्याचं प्रोविजन करायचं नाही, पण दर महिन्याला जीएसटीच्या माध्यमातून जीएसटी वाढवून लोकांकडून पैसे लुटायचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय. त्यामुळे सोमवारी होणाऱ्या बजेटकडे आमचं लक्ष आहे. राज्याच्या जनतेला या बजेटपासून मोठ्या अपेक्षा आहेत. हे जे सरकार आहे यांना पाशवी बहुमत मिळालेलं आहे. या पाशवी बहुमताचा फायदा महाराष्ट्राच्या जनतेला किती होईल ही आता सोमवारीच आपल्याला त्याच्यावरती चर्चा करता येईल. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम मिळालं आणि त्याच्यामुळे मराठी भाषेचं महत्व वाढेल अशा पद्धतीची भूमिका भाजपच्या वतीनं आणि सरकारच्या वतीनं मांडली जाते. माझा सवाल आहे की आज डॉक्टर ढसाळ यांना, नामदेव ढसाळ जे शीघ्र कवी होते, त्यांचं एक मोठं लेखन बहुजनांच्या हितासाठी त्यांनी जे केलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते अनुयायी होते, त्यांच्यावर एक पिक्चर त्यांना काढायचा होता आणि त्या पद्धतीचं त्यांनी ती तयारी केली. पण सेन्सर बोर्डाने डॉक्टर ढसाळांना बोलावलं आणि त्यांना रवींद्र सिंग नावाचा एक अधिकारी तिथं आहे सेन्सर बोर्डामध्ये, त्यांनी त्या ढसाळांना म्हणाले, डॉक्टर ढसाळांना, की तुम्ही मराठी, मराठे आणि वरून दलित, तुम्ही सिनेमा कसं काढू शकता? अशा पद्धतीचं वर्तन मानवी जीवनाला लाजवेल अशा पद्धतीचं वर्तन ते सेन्सर बोर्डामध्ये बसलेले रवींद्र सिंग नावाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.